Pachora शहरातील तहसील आवारात कोळी समाजाच्या न्याय हक्कासाठी संदीप कोळी यांचे दोन दिवसापासून आमरण उपोषण सुरू असून आजपर्यंत प्रशासन या उपोषणाची दखल घेत नाही. याच कारणाने कोळी बांधवांच्या संतप्त प्रतिक्रिया उमटताना दिसत आहेत. अन्यायग्रस्त आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी आणि ढोर कोळी या जमातींना प्रशासनाने त्वरित जातीचे दाखले द्यावे. जोपर्यंत यांना दाखले मिळत नाहीत तोपर्यंत हे उपोषण सुरू राहील अशी माहिती देण्यात आली. आजचा तुमचा दुसरा दिवस आहे, तर प्रशासन तुमच्यापर्यंत आलं होतं का?
प्रशासन आला आमच्याकडे, पण त्यांनी ज्या जाचक अटी लावलेल्या आहेत त्या अटी आम्हाला नको आहेत. त्यांनी सरसकट आमच्या कोळी समाजाला जातीचे दाखले द्यावे या आम्ही आमदार किशोरआप्पा पाटील, पाचोरा प्रांत अधिकारी या यांना विनंती केली. त्यानंतर पाचोरा पी I B होते काल आलेले. आमचे जे उपोषण कर करते संदीप कोळी यांनी त्यांना सांगितलं की आमचे जे वरिष्ठ येणार आहेत त्यानंतर आम्ही निर्णय घेऊ, तुम्ही उपोषण सोडणार नाही. दुसरा विषय असा, गेल्या अनेक वर्षापासून आमच्या कोळी समाजाचे, आदिवासी कोळी समाजाचे टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी यांचे जातीचे प्रमाणपत्र हे सगर सरसकट मिळण्यासाठी अनेक वर्षापासून आंदोलन सुरू आहे. तरी हे शासन आम्हाला जातीचे दाखले देण्यासाठी विनाकारण जाचक अटी लावून आमच्या समाजावर अन्याय करत आहेत. तरी मी या शासनाला, प्रशासनाला विनंती करतो की या जाचक अटी काढून सरसकट ज्यांच्या दाखल्यांवर टोकरे कोळी, ढोर कोळी, मल्हार कोळी यांना सरसकट जातीचे दाखले दे देऊन आमच्या समाजाला न्याय द्यावा अशी मी यांना सर्वांना विनंती करतो. त्यानंतर संदीप मच्छिंद्र कोळी हे जे उपोषण करते, ज्यांनी अन्नत्याग केला आहे, आजचा दुसरा दिवस आहे, तर त्यांची हीच मागणी आहे की जाचक आट अटी झुगारून सरसकट आमच्या पाचोरा भडगावमधून जेही कोळी समाज बांधव आहेत त्यांना सरसकट जातीचे दाखले देण्यात यावे अशी त्यांची मागणी. आम्ही पाचोरा भडगाव तालुका सर्व कोळी समाज जे संदीप कोळी यांच्या पाठीमागे आहेत आणि जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत हे उपोषण सुटणार नाही, मी अशी शासनाला विनंती करतो.